तर शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये. हा तुरीचा प्लॉट आहे आणि याला फुलं भरपूर आहेत आणि भरगच्च फुलं आहे, परंतु आता ढगाळ वातावरण आहे, सकाळी धुवारी भरपूर पडायली, त्याच्यामुळे काय झालं, फुलं करपून चालले. तर फुलं करपून चालले तर यासाठी काय करायचं, तर आता संध्याकाळची म्हणजे अंधार पडायची वेळ झाली, यावेळेला आपण काय करायचं, धुकं करायचं. धुकं म्हणजे काय, धुपट करायचं. धुपट करण्यासाठी आपण काय घेतलं, तर सर्वात महत्त्वाचं आपण इथं वाळलेला चांगली थोडीशा काड्या घेतल्या, त्याच्यानंतर इथं गवत घेतलं आणि त्याच्यानंतर घेतला हा पाला गवताचा, लिंबाचा वगैरे. आणि आता हे रात्रीला आपण हे धुपट करून जायचं. यामुळं काय होते, ते एक थर तयार होतो असा तुरीच्या वर, तुरीमध्ये असा सर्वत्र एक किलोमीटरपर्यंत हा थर तयार होतो आणि या थरामुळं धुवारी जी आहे या पिकावर पडत नाही. यामुळे हरभऱ्याचं हरभऱ्यावर सुद्धा पडत नाही धुवारी, हरभरा जळत नाही, फुलोरा जळत नाही तुरीचा, म्हणजे प्रत्येक पिकाला याच्यापासून एक चांगल्या प्रकारे इथं फायदा होतो. तर त्यासाठी आपण काय काय करायचं, तर अशा प्रकारे जाळ लावून जायचा, त्या थोडंसं पाला गवताचं काड्या हिरव्या अशा प्रकारे टाकायचा आणि आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थापन याच्यावर असं जाळ लावून रात्रीला जायचं. म्हणजे रात्रभर एक लेअर तयार होते आणि ती लेअर तयार झाल्यामुळं कुठल्याही प्रकारचा असा त्या एक असा उंचीचा दहा उंच दहा फूट वीस फूट असा एक लेअर तयार होतो एक किलोमीटर दीड किलोमीटरच्या आतमध्ये, आणि तिथं धुवारी जी आहे ती त्या पिकावर पडत नाही आणि आपल्या फुलाचं रक्षण होते, हरभऱ्याचे पण मर लागत नाही, शेंडे करपत नाही, त्याचं एक लेअर तयार झाल्यामुळे त्याचं पण धुवारी पडत नाही, तुरीच्या फुलावर शेंगावर पडत नाही आणि फुलगळ होत नाही, तुरीच्या बारीक शेंगा गळून पडत नाही. तर अशा प्रकारे आपण इथं रात्रीला जाळ लावून जायचं आणि धुपट करून जायचं. तर बघू शकता अशा प्रकारे आपण इथं याच्यावर ओल्या ओल्या काड्या टाकून द्यायच्या, जेणेकरून हे रात्रभर आपल्याला सा साधारण असं हे धुवारी जी आहे हे दुपट हे दुपट सर्वत्र असं पसरलं पाहिजे. आणि हे पसरल्यामुळं काय होते की एक चांगला असा मोठा लेअर, जितकं जास्त दुपट तितका जास्त मोठा लेअर तयार होते, म्हणजे पाच फुटाचा दहा फुटाचा, आणि असा स्थायिक असा स्थिर राहतो तो. स्थिर राहिल्यामुळं काय होते, त्याच्यावर दवबिंदू जे आहे धुवारीचे हे धुवारी पडत नाही, दवबिंदू पडत नाही आणि आपल्या फुलांचं हर तुरीच्या हे रक्षण रक्षण होते आणि हरभऱ्याचं पण रक्षण होते. तर अशा प्रकारे आपण हे दुपट असं करून जायचं. अशा प्रकारे दुपट जर केलं तर एकदम चांगल्या प्रकारे होऊन जाते. इकडे थोडंसं हे तूर तूर पाहा, इकडे येऊ द्या, तुरीकडे येऊ द्या. इकडून. तर अशा प्रकारे आपल्या तुरीचं जे फुलारी अवस्था आहे ही सध्या जे फुल अवस्था ही साधारणतः चाळीस टक्क्यापर्यंत आहे. ही चाळीस टक्क्यापर्यंतची फुलाची जी अवस्था आहे ती पूर्ण पूर्णपणे सेफ राहते. या धुपटामुळं आणि जर आपण धुपट नाही केलं तर कसं आहे, या धुवारीमुळं हे करपून जातात आणि खाली गळून पडतात आणि त्याचं शेंगात रूपांतर होत नाही. तर ह्यापासून धुवारीपासून रक्षण करायचं असेल तर रोज संध्याकाळी अंधार पडताना थोडंसं धुपट करून जायचं, म्हणजे तो रात्रभर तुमचा जे धुपटाचा थर आहे तो तसाच राहील आणि त्याच्यामध्ये उष्णता असते आणि त्याच्यामुळे दवबिंदू जे असतात ते तुरीच्या फुलावर पडणार नाही आणि तुरीवर जे धुवारीमुळं फरक पडतो करपणे फुलं, तर हे फुलं असे करपणार नाही, याचं लवकर शेंगामध्ये रूपांतर होईल, असा आपला फायदा होऊ शकतो. तर बघा इथं अशा प्रकारची ही तूर आहे, काही भाग शेंगाचा आहे, तरी साठ सत्तर टक्के तीस टक्के तरी साधारणतः पंचवीस तीस टक्के फुलाचा आहे, तर त्याचंसुद्धा फुलाचं रक्षण यापासून होऊ शकते.